नमस्ते, मी कुमारी द्यावरकोंडा गौतमी. मी श्री नीलकंठेश्वर प्रशालेत इयत्ता आठवीत शिकत आहे. तर संस्कृत संस्कृती संवर्धन पुणे आयोजित षष्ठ भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन स्पर्धा श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा 2025मध्ये मी सहभागी घेतले. तर यात मी भगवद्गीतेमधील माझे आवडते दोन श्लोक म्हणणार आहे. पहिलं, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भूर्मा ते संगोऽस्त्वकर्मणि. या श्लोकात श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले की तुझा अधिकार केवळ कर्म करण्यावर आहे, फळांवर नाही. तू फळांचा हेतू बनू नको आणि अकर्मण्यात आसक्त होऊ नको. दुसरा श्लोक, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. या श्लोकात श्रीकृष्णाने सांगितले की जेव्हा जेव्हा धर्म, सत्य, न्याय नष्ट होतो तेव्हा हे भरतवंशाने आणि अधर्म, असत्य, अन्याय वाढतो तेव्हा तेव्हा मी स्वतः प्रकट होतो असे श्रीकृष्णाने सांगितले. धन्यवाद.